पुण्यातील नवले ब्रिज हा मृत्यूचा सापळा ठरला असून आज झालेल्या अपघातात 7 जणांचा मृत्यू झाला आहे. पाहूया एक रिपोर्ट. वारंवार अपघात होत असूनही या पुलावरील अपघातांची मालिका कोणीही थांबवू शकले नाही. ही पुणेकरांसाठी आणि राज्यासाठी फारच दुःखदायक गोष्ट ठरली आहे.
शेजारून गाड्या जातातच आहेत.
ब्रेक फेल झाला.
गाड्या स्टॉप करायला पाहिजेत ना यांनी. नवलीची गाडी कशी आली नाही अजून?
तेव्हा फुटलं ना, बोललो ना, ते मध्ये फुटलं बघ. अजून टायर एक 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 टायर आता बस्ट होणार आहे.